नमस्कार. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपली मुलं जर कमी बोलत असतील तर त्यांना अगदी सहजपणे, कदाचित नकळतपणे सुद्धा आपण त्यांना इंट्रोवर्ट आहे असं म्हणतो. काही मुलं खूप बडबडी असतात, त्यांना आपण म्हणतो की हा खूप एक्स्ट्रोवर्ट आहे, याला खूप मित्र लागतात. माझं तुम्हाला असं सांगणं आहे की कृपा करून मुलांना एक्स्ट्रोवर्ट, इंट्रोवर्ट असे लेबल्स आपण नको लावूया. का बरं? कारण होतं काय की ज्यावेळेला आपण आपल्या मुलाला असं म्हणतो की हा खूप शाय आहे किंवा ही खूप अबोल आहे, तेव्हा मुलं या सगळ्या गोष्टी मनात पक्क्या धरून ठेवतात आणि एक प्रकारचे बिलीफ्स तयार करतात, कारण ही मुलं सेल्फ रिफ्लेक्टिव्ह असतात. मुळामध्ये इंट्रोवर्ट असणं किंवा एक्स्ट्रोवर्ट असणं हे अगदी नैसर्गिक एक वृत्ती आहे, ती एक स्वभाव आहे हा. त्यामुळे यात वेगळं असं काही नाही किंवा कमतरता अजिबातच नाही आहे. एखादं मूल जर कमी बोलत असेल, कमी व्यक्त होत असेल, त्याला कमी मित्रमैत्रिणी असतील, तर याच्यामध्ये वाईट वाटून घेण्यासारखं किंवा आपल्या मुलामध्ये काहीतरी उणीव आहे असं मानायचं मुळीच कारण नाही. हा त्याचा नैसर्गिक स्वभाव आहे. मग तुम्ही मला असं म्हणाल की याचा अर्थ मूल जर चार चौघात गेलं, मिसळलं नाही, बोललं नाही तर लोकं नावं ठेवतात. तर अशा वेळेला आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जर सतत मुलांना असं म्हणत राहिलो की तू संकोची आहेस, तू अबोल आहेस, तू शाय आहेस, लाजाळू आहेस, तर मुलांचा त्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. स्वतःकडे बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो नकारात्मक होतो आणि हा आपल्याला अजिबात तयार होऊ द्यायचा नाही. अशा मुलांच्या बाबतीमध्ये नेहमी हे एक लक्षात येतं की त्यांना जर आपण खूप मोठमोठाल्या समारंभामध्ये, लग्नामध्ये, मुंजीमध्ये किंवा कुठल्या मोठमोठाल्या कार्यक्रमांमध्ये जाण्याला जर खूप फोर्स केला, खूप आग्रह धरला की तू तिथे जाऊन व्यक्त झाला पाहिजेस, एक्सप्रेस हो, खूप लोकांशी गप्पा मार, मनमोकळेपणाने भेट, त्यात घाबरण्यासारखं काय आहे, तर असं प्रेशर किंवा दडपण देऊन मुलं अजिबात एक्स्ट्रोवर्ट होत नाहीत. कारण उलट ती जास्त बुजतात, जास्त घाबरतात. त्यापेक्षा आपण आपल्या मुलांना छोट्या छोट्या कार्यक्रमात घेऊन जा. छोट्या कार्यक्रमामध्ये मुलं हळूहळू बेबी स्टेप्स घेतील, छोट्या छोट्या पद्धतीने आपल्या थोडासा हिंमत करून, थोडासा संकोच बाजूला सारून काही प्रमाणामध्ये का होईना दोन शब्द बोलायला लागतील, एखाद दुसरा मित्र जोडायला लागतील, एखाद दुसरं वाक्य बोलायला लागतील, किमान विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागतील, ओळख करून घ्यायला लागतील. आपण त्यांना त्यांच्या अशा स्वभावानुसार छोट्या छोट्या गटामध्ये जर घेऊन गेलो तर ते कम्फर्टेबल असतात, ते संकोचत नाहीत. मग मग त्यांचा आत्मविश्वास थोडासा शाबूत राहतो. आणि जर मोठ्या समारंभात जाण्याची वेळ आलीच तर त्यांना चक्क ब्रेन ट्रेंड करा की आपण कुठे जाणार आहोत, कोणत्या वयाची, कोणत्या प्रकारची माणसं भेटणार आहेत, कोण येणार आहेत, मग त्यांच्याशी कसं बोलता येऊ शकेल, कोणत्या विषयावर बोलता येऊ शकेल, कशा पद्धतीने आपण त्यांच्याशी जुळवून घेऊ शकू.
हे जणू काही व्हिज्युअलाइज करायला लावणं, ह्याची पूर्ण कल्पना दिली म्हणजे मूल तिथे जाताना थोडंसं मनाने तयार होईल. एक लक्षात ठेवा की मुलाचा जो मूळ स्वभाव आहे तो स्वभाव अचानक चमत्कार होऊन बदलत नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत, पण ते आपण हळूहळू करूयात. एकदम कुठलाही बदल म माणसाच्या मनाला किंवा मुलांच्या मनाला सोसत नाही. मग ते घाबरून राहतात, मग ते अंग आक्रसून घेतात, ते त्या कार्यक्रमामध्ये मनमोकळेपणाने जात नाहीत. किंबहुना मोठी झाल्यावर तर अजिबात येणार नाही, मी बोलणार नाही, मला करायचं नाही, असं ते साफ म्हणणार आहेत. तेव्हा अशा पद्धतीने मुलांना कुठलंही नावं ठेवण्यापेक्षा, लेबलिंग करण्यापेक्षा पहिल्यांदा ॲक्सेप्ट करूयात की हे मूल या या स्वभावाचं आहे, आपण त्याचा आदर केला पाहिजे. कारण ही मुलं पुढे खुलतात. जसजशी ही मुलं पुढे लोकांमध्ये मिसळतात किंवा मोठी होतात तसतसं त्यांना कम्युनिकेशन स्किल किंवा संवाद करण्याचं कौशल्य मुलांमध्ये हळूहळू यायला लागतं. पण ही एक प्रोसेस आहे, ही एक प्रक्रिया आहे. जेव्हा आपल्याला स्वभावात बदल करून घ्यायचे असतात मुलांच्या, तेव्हा मुलं कोणत्या क्षेत्रामध्ये अधिक मनमोकळेपणाने, अधिक कम्फर्टेबली जातील हे आपण पाहिलं पाहिजे. मग मुलांना या पद्धतीने पुढे जायला खूप सोपं जातं. तेव्हा कृपा करून मुलांवरती खूप दडपण आणणं, त्यांना खूप फोर्स करणं, त्यांच्यावर प्रेशर आणणं किंवा तुला कितीही सांगितलं तरी तू गप्पच राहतोस, तू काही बोलतच नाही, असं नकारात्मक न बोलता त्याने थोडीशी जरी सुरुवात केली, थोडीशी जरी पहल केली तर आपण त्याचं कौतुक करूया की आज तू छान बोललास बरं का, आज तू छान मित्र जोडलास. मुलाला त्याच्यातून एक प्रकारे आत्मविश्वास येतो, एक प्रेरणा मिळते, एक आनंद वाटतो आणि पुढच्या वेळेला तो आणखी पुढच्या पातळीवरचा, पुढच्या टप्प्यावरचा, पुढच्या पायरीवरचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तुमचं मूल एक्स्ट्रोवर्ट असू देत किंवा इंट्रोवर्ट, त्याला त्याच्या त्याच्या गतीने, त्याच्या त्याच्या पद्धतीने पुढे जाऊ देऊया. धन्यवाद.